अंबाजोगाई नगरपरिषदेचे कार्यालय व्यापारी संकुलाच्या दुसऱ्या मजल्यावर सुरू होऊन अनेक वर्ष झाली, मात्र अपंग व्यक्तीने कार्यालयात यायचे कसे असा प्रश्न अनेक वेळा अपंग व्यक्तींनी नगरपरिषद प्रशासनाला केल्यानंतर तीन चार वर्षापूर्वी नगरपरिषदेने एक ठराव घेतला, ज्यात म्हटले आहे की शासनाच्या निर्देशानुसार अपंग व्यक्तींना कार्यालयात सहजतेने येता यावे यासाठी व्यवस्था करावी. अंबाजोगाई नगरपरिषदेचे कार्यालय दुसऱ्या मजल्यावर असल्याने रॅम्प बनवण्याऐवजी अपंग व्यक्तींना नगरपरिषद कार्यालयात येता यावे यासाठी लिफ्टची सोय करण्यात यावी. त्यानुसार निविदा मागवण्यात आली. सदर काम परभणी येथील एका एजन्सीच्या नावाने सुटले असले तरी नगरपरिषदेतील तत्कालीन सत्ताधाऱ्यांचा लाडका गुत्तेदाराकडेच हे काम असल्याचे समजते. अगोदर तर वर्ष दीड वर्ष अर्धवट काम करून तसेच ठेवण्यात आले होते. आजही त्या लिफ्टचे काम अपूर्णच आहे. विशेष म्हणजे लिफ्टचे काम करणाऱ्या गुत्तेदाराला गेल्या वर्षीच्या पंचवीस अपंग व्यक्तींसाठी जी राखीव निधी आहे त्या पंचवीस लाखातून दहा लाख रुपयाचे रनिंग बिल नगरपरिषद प्रशासनाने अदा करण्यात आले असल्याचे समजते. काल Marathwada Darpan न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून लिफ्टच्या अर्धवट कामासंदर्भात तसेच अपंग व्यक्तीला कार्यालयात जाण्यासाठी नगरपरिषदेचे नगरपरिषदेने आज पावेतो कुठलीही सुविधा उपलब्ध केली नाही असा आम्ही मुद्दा उपस्थित केला. सध्या सीओचा पदभार अंबाजोगाईचे तहसीलदार यांच्याकडे आहे. त्यांना पूर्वीच्या कामकाजासंदर्भात माहिती नसेल म्हणून नगरपरिषदेचे नगर अभियंता लहाने यांना या संदर्भात आम्ही विचारणा केली असता त्यांच्या मते लिफ्टची सोय सर्वांसाठी आहे, अपंगासाठी खास अशी कुठलीही तरतूद नाही. दुसरे, लिफ्टचा खर्च नगरपरिषद फंडातून केला आहे असे नगर अभियंत्याचे म्हणणे होते. मात्र प्रत्यक्षात गेल्या वर्षीच्या वार्षिक अपंगासाठीची नगरपरिषदेने पंचवीस लाखाची जी तरतूद निधीची केली होती त्यातील दहा लाख रुपये लिफ्टच्या कंत्राटदाराला आदे केल अदा केले हे नगर अभियंत्यांना माहीत नाही की काय असा प्रश्न पडतो. राहिलेले त्या निधीतील राहिलेले पंधरा लाख रुपये अपंग व्यक्तींना नगरपरिषद प्रशासनाने वाटप केले. या वर्षीचे पंचवीस लाख रुपये वाटपासाठी सर्व अद्ययावत आहेत, मात्र आचारसंहितेमुळे यावर्षीचे पंचवीस लाख अपंगांना वाटप केले नसल्याचे समजते.
शीत आचारसंहिता शिथिल होताच हा निधी वाटप होईल असं प्रशासनाचं म्हणणं आहे. लिफ्ट जर अपंगासाठी असेल तर लिफ्टच्या दर्शनी भागावर खास अपंगासाठी सोय असा उल्लेख असावायला हवा. लिफ्ट सुरू होताना नगर परिषद प्रशासन ती चूक सुधारेल अशी अपेक्षा करूया. लिफ्टची सोय अपंगासाठी आहे तर त्याचा लाभ अपंगांना मिळायलाच हवा, एवढे मात्र नक्की.